एकाच बॉक्समध्ये ना दोन वस्तू आलेल्या आहेत. तर हा फ्राय पॅन.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
चला मी आणि राहुल आता आम्ही मार्केटमध्ये चाललो आहे, थोडंसं काम आहे. आणि आज प्रदोष आहे ना, तर पूजेला फुलं पण आणायची मला.
आजचा व्हिडिओ येतोय तुम्हाला मंगळवारचा, तर त्या दिवशी प्रदोष होता आणि मला मार्केटमध्ये जायचं होतं फुलं आणायला. मी शेवंतीची सफेद पांढरी फुलं घेऊन आली, कारण प्रदोषच्या दिवशी ना महादेवांना सफेदच फुल व्हावं, त्यामुळे मग मी ती फुलं घेऊन आली, देवांना फुलं वाहिली आणि साधी सिंपल पूजा केली मी. तर बेलपत्रही आणलं होतं, 5 बेलाची पानं, ती पण महादेवांवरती वाहिली मी. तर प्रदोषची माझी ही पूजा संध्याकाळी झाली.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळ झालेली आहे, माझी देवपूजा झाली, प्रदोष पूजाही झाली आणि आता स्वयंपाकाची सुरुवात चालू आहे. मुगाची डाळ लावली ह्या कुकरमध्ये छोट्या, आणि मोठ्या कुकरमध्ये मी सकाळी मसाले भात केला होता राहुलला आणि मिस्टरांना दोघांनाच, कारण मला उपवास होता. आता मी ना लसूण सोलायला घेतलेला आहे. तर नवीन लसूण आमचा अजून शेतातला काही निघालेला नाहीये, म्हणून मग मी मार्केटमधूनच घेऊन आली. पण नवीन लसूण आहे ना ओला असतो आणि तो सोलायचा म्हटला ना खूप किचकट काम आहे, पटकन उरकत नाही. आता मी पहिल्यासारखं आहे ना लसूण पण सोलून ठेवत नाही, कारण मला एक दोन ताईंनी सांगितलं की लसूण सोलून ठेवू नका फ्रीजमध्ये. आणि पूजा पण मला बोलली की मम्मी लसूण सोलून ठेवू नको फ्रीजमध्ये जास्त दिवस, म्हणून मग मी म्हटलं आता जेव्हाचा तेव्हा सोलून घेऊ आणि वापरू ताजा ताजा, त्यामुळे मग सोलत बसलेली आहे. आणि हा तुम्हाला एक सांगायचंय मला, तर मला आहे ना आत्ताच the Indus valley कंपनीकडून आहे ना एक वस्तू आलेली आहे, तुम्हाला माहितीच आहे. हा कुकर पण मला the Indus valley कंपनीकडूनच आलेला आहे. माझ्या स्टीलच्या कढया, स्टीमर, बरेच भांडी मला the Indus valley कंपनीने दिलेली आहे. प्रमोशनच करते मी, म्हणजे बार्टर प्रमोशन असतं हे, यामध्ये फक्त ते वस्तू देतात, पैसे आम्ही घेत नाही. तर यामध्ये काय आहे मला माहीत नाही, कारण राहुलनेच त्यांना सांगितलं होतं, त्यांचं राहुलशी बोलणं झालं. तर आता मी तुम्हाला दाखवते याच्यात काय आलेलं आहे मला.
तर चला, आणि बऱ्याच ताईंनी मला विचारलेलं आहे की तुमचा मोठा कुकर किती लिटरचा आहे. तर हा 5 लिटरचा आहे आणि हा आहे ना 3 लिटर. तर हा 5 लिटरचा कुकर आहे ना मला एका ताईंनी गिफ्ट दिलेला आहे, मुंबईला राहतात त्या ताई, तर ज्योतिताई त्यांचं नाव आहे, त्यांनी मला हा आहे ना पाठवला होता. तर त्यावरती मी व्हिडिओ पण केलेला आहे. आणि राजेश कंपनीचा आहे, चांगला आहे, मस्त आहे, रोजचा मला वापरण्यात येतो. आणि हाही पण खूप छान आहे. याला आहे ना फ्राय कुकर म्हणतात, हा पण खूप मस्त आहे. तर यातच मी मुगाची डाळ लावली, एकच शिट्टी केली. चला मी तुम्हाला आहे ना हे यामध्ये काय आलेलं आहे ते दाखवते. स्टीलचा फ्राय पॅन. अरे यात तर दोन वस्तू दिसत आहे मला, खाली पण एक वस्तू दिसते यामध्ये. हा बिर्याणी पॉट आलेला आहे. तर आम्ही एकच वस्तू बोललो पण त्याने दोन पाठवले आहे. हा स्टीलचा फ्राय पॅन पण खूप भारी आहे. एकाच बॉक्समध्ये ना दोन वस्तू आलेल्या आहेत. तर हा फ्राय पॅन, तर हा पण मला नव्हता, म्हणजे घरामध्ये नव्हता, त्यांनी पहिले ना पाठवला होता, पण तो आहे ना लोखंडी होता. आता हा स्टीलमध्ये आलेला आहे, पण ओपन करायचं खूप पॅक लावलेलं आहे त्यांनी, चिकट टेप. तर चला आता मी तुम्हाला दाखवते यामध्ये फ्राय पॅन, आणि खूप भारी आहे. तर हे बघा, आणि बऱ्यापैकी हेवी आहे. तर हे मटेरियल पण खूप छान आहे. तर हा फ्राय पॅन मला खरंच मस्त आहे, आवडला, छान. आता तुम्हाला मी बिर्याणी पॉट दाखवते. तर हे बघा, हा पण खूप छान आहे बिर्याणी पॉट. तर यामध्ये आपण भात, साधा राईस, भाजी, बिर्याणी पण बनवू शकतो. आणि त्यावरती त्यांनी एक झाकण पण दिलेलं आहे.
झाकण झाकण आलेलं आहे यावरती. हे बघा, छान आहे ना. हे छोटा आहे हा थोडासा, पण हेवी मजबूत आहे. पॅन खरंच खूप भारी आहे, पॅन आवडला आहे मला, मस्त आहे. दोन्ही पण भांडी खूप छान आहे. आणि इथे 3 होल पण आहे, म्हणजे वाफ वगैरे जाण्यासाठी असेल असं. छान छान रेसिपी आता तुम्हाला यामध्ये मी बनवून दाखवते. खूप साऱ्या ताईंना माझ्या रेसिपी आवडतात आणि रेसिपी किचन चॅनलवरती रेसिपी करते मी, ब्लॉगमध्ये पण आपल्या रेसिपी असतात, इन्स्टावर असतात, त्यामुळे मग ही भांडी मला कंपनी देत असते, म्हणजे यामध्ये मी रेसिपी करून तुम्हाला दाखवेल. तर आता मी नाही ठेवून देते. हे बघा, संध्याच्या शेतातून मी मस्त ताजी ताजी कारली आणली होती तोडून. तर यातली ना काही कारली मी आता करते आणि खूप मस्त फ्रेश राहिली आहे, फ्रीजमध्ये ठेवलेली होती ना, तर मग म्हटलं चला आज तरी करू. तर थोडीफार काढून घेते मी आणि बाकीची मग नंतर करते. भाजी पण बनवून दाखवेन मी, पण आता सध्या भजीच बनवते मी याची. पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे मी. आता हे कारलं आहे ना, मधोमध थोडंसं कट करते आणि बी काही काढत नाही मी, फक्त मध्ये चांगलं आहे की नाही बघून घ्यायचं, कीड वगैरे लागलेली असते कधी कधी कारल्याला. यामध्ये आता थोडं थोडं मीठ भरते. असंच सर्व कारल्यांमध्ये ना मीठ भरायचं आहे आपल्याला. आणि शक्यतो मी कारल्याचं बी काढतच नाही, कारण मला आवडतं बी सहित कारलं खायला. कोवळी कोवळी कारली नाही, खूप निब्बर मोठी कारली असेल तर बी काढू शकता. आता ही कारली ना या पाण्यामध्येच टाकायची. 6-7 कारली घेतली मी आणि याच्यावरती झाकण ठेवून आहे ना कारली थोडीशी बॉईल करून घ्यायची आहे, उकडून घ्यायची आहे.
मुगाची डाळ मी ना पहिल्यांदाच कुकरमध्ये लावली, नाहीतर मी पातेल्यामध्ये शिजवते, कारण ती बारीक असते, तिला जास्त वेळ लागत नाही शिजायला, पण कुकरमध्ये थोडी जास्त शिजून गेली. चला आता यावरती ना फोडणी टाकते.
आणि बाजूला कारलं पण उकडलेलं होतं, थोडंसं दाबून बघायचं चापून, तर उकडलेलं आहे. आता हे कारलं आहे ना सर्व काही काढून घ्यायचं आहे पाण्यामधून. आणि इकडे मी शेंगदाणा लसूण चटणी बनवली होती, थोडीशी जाडसरच आवडते आम्हाला, लाल सुक्या मिरच्या घालून.
इथं मी थोडंसं बेसन पीठ, लाल तिखट, मीठ, हळद पावडर, जिरे पावडर, धनेपूड टाकली आहे. आणि इकडे ही सर्व काही कारली उकडलेली, तर यातलं बी काढून टाकलं, काहीमध्ये आहे. आता हे ना पाणी टाकून आपण जसं भजीला पीठ तयार करतो ना तसंच करायचं आहे एकदम.
कारल्याची भजी मला खूप आवडतात, अजिबात पण ही भजी ना कडू लागत नाही, नक्की करून बघा तुम्ही. आता इथे मी पीठ तयार करून घेतलेलं आहे, खूप जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं घट्टच ठेवायचं. पिठात सोडा अजिबात टाकायचा नाही, ओवा टाकू शकता, कोथिंबीर पण टाकू शकता. तर मी अशा प्रकारे हे पीठ आहे ना बनवलं आणि पॅनमध्ये थोडंसं तेल तापत ठेवलं आहे, कारण भजी काही तळायची नाही आहे, फक्त तेलामध्ये शॅलो फ्राय करायची आहे. अशा प्रकारे कारले पिठामध्ये बुडवून आहे ना एक एक ठेवायची आहे. खरंच ही कारल्याची भजी ना अजिबात पण कडू लागत नाही, ज्यांना कारलं आवडत नाही ते सुद्धा ही भजी नक्की करून खातील. तर तुम्ही बघा एकदा ट्राय करून, तुम्हाला सुद्धा आवडेल. अशा प्रकारे सर्व काही कारलं मी आता पॅनमध्ये टाकले आणि एखादा मिनिट झाल्यानंतर याला आहे ना पलटी करायचे. गॅसची फ्लेम थोडीशी मिडियमच ठेवा किंवा मग लो ठेवा, म्हणजे खालून कारलं जळणार नाही. तर अशा प्रकारे सर्व कारले आपल्याला खालच्या साईडने पण छान मस्त तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. याला खूप कमी तेल लागतं, खूप जास्त तेलाची अजिबातही गरज नाही आहे. तर अशा प्रकारे हे कारले ना दोन्ही साईडला मस्त खरपूस भाजून घ्यायचं. तर हे बघा मस्त ही भजी झालेली आहे. तर ही भजी तुम्ही नुसती पण खाऊ शकता किंवा चपातीसोबत पण खाऊ शकता, अजिबात सुद्धा कडू लागणार नाही, नक्की करा.
सर्व काही स्वयंपाक झालेला आहे माझा. आता देवांना नैवेद्य दाखवते आणि नंतर मग आम्ही जेवण करून घेऊ. तर चला तुम्ही पण नक्की अशी भजी करून बघा, तुम्हाला पण आवडेल आणि अजिबात कडू लागत नाही ही कारली. तर छोटी छोटी कारली असतात ना ती कडवट नसतात आणि तसंही पण माझ्या हाताने कारलं कडू होत नाही, काहींच्या हाताने कारलं ना कडू होतं असं म्हणतात. आता हा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.